अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय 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 निर्गुणा, जय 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 सनातना, जय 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 गरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयांची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करती, जाणून येते परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण कती दिवस निसी, हेरळी कराधिक शास्त्रांती, वेतनी देऊनी ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी, करून लोका उपदेशिती. त्याचे आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करून खटपटी, बुवाशी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी कती तेणे अंतरी, नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकांत, स्तुती कती जन समस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होती त्यावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी कती भाषण, काही वेदांत विषय काढून, प्रश्न कती स्वामींसी. ब्रह्मकर तदाकार काय होल्याने निदान. ऐसे ऐकून सत्वर यतिराजा हासले, मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करती. पाहुणे अशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणते काय म्हणे, हा तो वेडा संन्यासी. भरड पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुनी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी, पातले आपल्या स्वस्थानी. विकल्पातला मनी, स्वामीजी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोन, ब्रह्मचारी कती शयन. जवळी पारशी दोघे जन, तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयाशी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगते समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदाखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे, तरी स्वप्ने देखुनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, याती लागती कष्ट करणे, फुकट हाता नयेची. बुवा प्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. त्या समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त सप्तमोध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधामा, जय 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 परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत विषा अनंता. राजे निजाम सरकार, त्याचे पदरी दप्तरदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. 6 लक्षांची जागीर त्याप्रती, सकल सुखे अनुकूल असते. विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध, तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. समन बाधा म्हणून चैन पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून, गोड लागे अन्नपाणी. नावडे भोगविलास, सुखोपभोग.
कैसा त्यास. निद्रा नयेची रात्रंदिवस चिंता नळे पोळले. केले कित्येक अनुष्ठाने तैसे ब्राह्मण संतर्पणे. बाहुसाल दिले दाने आरोग्य व्हावे म्हणून. वेटले संसार सौख्याशी त्रासले या बहुयात्रेशी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. कोणालागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर येथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एक रात्री तयास स्वप्ने दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातस्नाने करुनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अतित्वरेने. येथे श्री स्वामी सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा परिसतो प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गौडा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी सारामृते अष्टमोध्याय. श्रीरस्तु. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालते. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती. बहुत लोक दर्शना येते अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य अधिक शूद्र आणि अनामिक पारसी वन भाविक दर्शना येते धावणे. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पे. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागून द्रव्य काही न देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करेन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतके कार्य जरी करीशी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदले चित्ती. म्हणे मी प्रार्थनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामीसे बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्व कर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडित. तरी आता कृपा करुणी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचेत निजले छाटी टाकून. सेवेकरी शंकररावांसी म्हणती लीला करुणी ऐसी चुकवेले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे त्या दिवशी खाना दिला फकीरांशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून निंबपत्र 10 मिरी त्यात घालावे. ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्यार स्वामीराज वैद्य व्याधी पडे आपणची. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी. घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000. ऐसा केला निर्धार त्याचे कार्य करावे. महाराजा आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुन्नगीची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशा एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करता ते.
सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुन्नगेची. कीर्ती शंकररावांची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भावे भक्त नमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पण नमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु.